साहेब नमस्कार.
नमस्कार.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार उद्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. बहुधा जुन्नरचे आमदार अतुल बेनके अजित पवारांच्या सोबत जाण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही कोणासोबत?
गेली 7-8 महिने आपल्या पक्षाची वाताहत झालेली आहे आणि दोन गट पडलेले आहेत. परंतु या ठिकाणी माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, कोणीही असेल, काही विकास कामाच्या संदर्भात असेल किंवा वैयक्तिक कामाच्या संदर्भात असेल तर ते आपल्या आमदारांकडे जातात. आम्ही नाही पवारसाहेबांकडे जात, नाही अजितदादांकडे जात. आम्हाला पवारसाहेब काय आणि अजितदादा काय याच्यात आम्हाला अतुल शेठ बेनके दिसतात आणि अतुल शेठ बेनके जी भूमिका घेतील त्यांच्या बरोबरीनं आम्ही सदैव राहणार आहे.
आमदार अतुल बेनके यांनी काय भूमिका घ्यावी, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता तो त्यांचा प्रश्न आहे काय भूमिका घ्यायची, पण ते जे भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर आम्ही आहे.
आता विकास करायचा असेल तर निधी लागतो आणि निधी हवा असेल तर अजित पवारांच्या सोबत गेलं पाहिजे. तुम्हा मंडळींना काय वाटतं?
नाही, ते तुमचं म्हणणं बरोबर आहे. जिकडं नाही म्हणलं तरी जनतेला विकास बी हवाच आहे, पण काही प्रमाणात पवारसाहेबाची थोडी लोकांना सहानुभूती आणि दोन्ही बाबी अशा आहेत का विकासाच्या पाठीमागं जाणं जास्तीत जास्त लोकांचा कल आहे का विकासाच्या पाठीमागं जाणं आणि अतुल शेठ जी भूमिका घेतली त्यांच्या पाठीमागं जावं.
म्हणजे तुम्ही सगळे मंडळी आमदार बेनके जो निर्णय घेतील त्याच्या पाठीशी ठाम, तुमचा निर्णय बदलणार नाही.
ठाम, नाही.